नमस्कार मित्रांनो, थांबा थांबा थांबा, आलाय तर आता बघूनच जावा व्हिडिओ. थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल की हा माझा पहिला ब्लॉग आहे. आता मी माझ्याबद्दल तुम्हाला थोडी माहिती देतो. माझं नाव सुशील ठवरे, माझं एज आहे 18 आणि माझ्या अभ्यासाबद्दल, स्टडीबद्दल बोलायचं तर मी आता 12वीला आर्ट्सला आहे. आणि आता जे तुम्ही Indian_Kushti_TV नावाचे पेज आहे इन्स्टाला व यूट्यूबला, मी त्याचा सर्वे सर्वा व मी ते हँडल करतो सर्व पेजचं. आणि त्या पेजवर जे अपडेट येतात ते मीच टाकत असतो. आजपासून म्हणजे उद्यापासून आपले लॉंग व्हिडिओ पडतील, म्हणजे कुस्तीबद्दल माहिती व वर्कआउटबद्दल सर्व माहिती, स्पोर्ट्सबद्दल माहिती, असे भरपूर व्हिडिओ मी त्याच्यावर टाकल. तुम्ही सपोर्ट करा व सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमचा असंच पहिला ब्लॉग आहे, समजून घ्या आता. हां मित्रांनो, आणि जर तुम्हाला काही स्पोर्ट्सबद्दल व खेळाबद्दल, जुडो व कुस्तीबद्दल काय म्हणजे काय अडचण असेल व काही माहिती विचारायची असेल तर बिंदास कमेंट करा तुम्ही. आणि ह्यो माझा पहिला ब्लॉग आहे आणि माझे डेली ब्लॉगिंगचे व्हिडिओ माझ्या दुसऱ्या चॅनलला पडतील. त्या चॅनलचं नाव आहे सुशील ठवरे ब्लॉग्स म्हणून त्या चॅनलचं नाव आहे. त्या चॅनलची लिंक मी ह्या ब्लॉगच्या कमेंटमध्ये पिन करेन, ते तुम्ही तिथं जाऊन त्याला सबस्क्राईब करा व असंच सपोर्ट करा तुम्ही. आणि जुडो पण खेळतो आणि कुस्ती पण खेळतो. आणि आज माझा पहिला ब्लॉग आहे आणि मी आजपासून यूट्यूबची माझी लॉंग व्हिडिओ व शॉर्ट व्हिडिओची जर्नी स्टार्ट केलेली आहे. तर तुमचा सपोर्ट राहू द्या आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.